हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? राम राम घ्या ओ, राम राम घ्या माझा. हां, शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चला, आता साडेपाच वाजल्यात बरं का सकाळचे. हां, पहाट साडेपाच वाजल्यात. तर आता आज रोहनची रोहनची तर दिवस पाळी चालू आहे आणि ऋषीची आपल्या रात्रपाळी चालू आहे. हां, तर आता काल तर संध्याकाळी बनवलं होतं मी बीन्स बीन्स बीन्सची भाजी बनवली होती, बीन्स आणि बटाटा, म्हणजे फरसबी आणि बटाटा मिक्स. तर आता सकाळ सकाळ साडेपाच वाजल्यात आणि रोहनचा डबा तयार करायचा आहे. तर रोहनच्या डब्याला आहे ना काय जास्त काय दाखवणार नाही, पण भेंडीची भाजी दाखवते बघा. मस्तपैकी भेंडी बनवणार आहे, भेंडी भेंडी आ. <laughs> तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता बघू, टाकते मी भेंडीची. आणि दिवसभराचं जे पण होईल ना, आता साडेपाच वाजल्यात, दिवसभराचं छोटं मोठं काय पण आपलं तर जे वाटत ना दाखवा ते दाखवत राहील मी. तर थोडीशी छोटीशी छोटीशी रेसिपी टाकणार आहे मी, लय काय लांब करणार नाही आहे मोठी, फक्त छोक लावताना दाखवणार आहे की भेंडीमध्ये मी काय काय टाकते. मेन म्हणजे हेच आहे की भेंडीमध्ये मी काय काय टाकणार आहे. कारण ही आहे हरियाणामध्ये अशी भेंडी बनतात, आपल्या तिकडे अशी भेंडी नाहीत बनवत, आपल्या तिकडे असली भेंडी बनवतच नाही आहेत. हा, तर दाखवते तुम्हाला. तर चला का, पहिली गोष्ट तर आपण ह्या का आता बसल्या बसल्या तर सगळं कट केलं. ह्या का ही आहे भेंडी, छानपैकी दोन तीन पाण्याने धुवून घ्या बरं का, धुवून कट केली मी. आणि ह्या का एवढा मोठा कांदा कांदा चिरला आहे, कमीत कमी किती असतील माहिती का, तीन चार कांदे असतील बघा हे, तीन चार कांदे असतील आणि भेंडी. आणि त्यासाठी घेतले टमाटर, हिरवी मिरची आणि लसण. तर चला आता आपण बनवू भेंडी. तर चला हे बघा कढई ठेवली, मस्त श्री गणेशा केलेला आहे, तेल टाकलेलं आहे राईचं मोहरीचं, आणि ते पण छान पांढरं झाले. आणि ह्या बघा आता मी टाकते ह्याच्यात कांदा, कांदा टाकलेला आहे बघा. तिकडं दूध गरम होत आहे आणि इकडं रो ऋषीला दूध दिलंय बघा, ऋषी आला. हा का, सकाळ सकाळ जेवढं होईल ना तेवढं पोरांना दुसरं काही देण्यापेक्षा आहे ना हे बघा असं दूध देत जावा. आता हे मी सकाळ सकाळचा व्हिडिओ बनवते म्हणून तुम्हाला दाखवते बरं का दुधाचं. आपण पोरं चहा पित नाहीत माझी जास्त, त्यांना दूध असं सकाळ सकाळ. आणि बघा हालाकी एवढी मोठी झाल्यात, त्यांचं लग्न पण होणार आहे आता, पण तरी पण मी दूध काय त्यांचं तुटून नाही दिलं, म्हणजे दूध असतं आणि दुधामध्ये ताकद असते, कॅल्शियम असते, त्याच्यामुळं सकाळ सकाळ सगळ्यांनी खरंच लहान लहान मुलांना मोठ्यांना दूध घ्या, तुम्ही पण घ्या.
दूध एक लई प्रोटीन असतं असं म्हणतात. <laughs> तर चला आता हे माझं बोलणं. चला आता हिरवी मिरची, लसण आणि थोडंसं अद्रक पण टाकलंय बरं का मी. हां, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक टाकून घेते आम्ही. तर चला हा का हिरवी मिरची, लसण, अद्रक छानपैकी आता हे ह्या संगत होईल ना म्हणजे सगळं. हे झाल्याच्या नंतर मग दोन टमाटे टाकून द्यायचे. मग दाखवते तुम्हाला पुढं पुढं. चला आता ह्या का मस्त फ्राय झाले बरं का सगळं. हिरवी मिरची, लसण, अद्रक, कांदा. आता टाकू आपण टमाटर. आपण बनवतोय भेंडी. हम्म. चला आता ह्या का असं मस्तपैकी व्हायला लागलेलं आहे. आता ह्या टाकून घेते मी हळदी आणि दूध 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 गेलं. हळदी, लाल लाल तिखट टाकणार आहे थोडंसं. हळदी, हा का लाल तिखट. आता धनिया आता काय आहे नाही टाकत, कारण ते दुसरीकडे ठेवलेलं आहे आणि आहे ना त्याला काढावं लागेल ह्याच्यात मसाल्यामध्ये. तर आता मीठ टाकून घेते. चला आता ह्या हे मीठ टाकलं बघा. आता हे फ्राय करून घेते सगळं. आता सगळा मसाला पडला बरं का भेंडीमध्ये. तर चला का अशा प्रकारे छान का तेल वर आलंय आपलं मस्तपैकी. आणि कांदा चांगला मस्त तळून घ्यायचा. कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, टमाटर, लाल तिखट, हळदी, नमक. आता टाकते मी भेंडी. बघा कशी भेंडी नवीन नवीन आहे ना. हा, अशी कमी बनवतात, काय माहिती बनवत असेल बरं का, पण मी बनवते अशी बघा. म्हणजे हरियाणामध्ये अशी बनवतात. तर चला एकदा आहे ना वर खाली करून. तर चला अशा प्रकारे भेंडी बनवायची. मसाला भेंडी म्हणतात बरं का ह्याला. ह्याला मी नाव दिलंय मसाला भेंडी. हा. <laughs> तर चला आता ह्या का मस्त झाकून ठेवते. आता तुम्हाला झाल्याच्या नंतरच दिसेल. हम्म हम्म. तर आपण पीठ मळून घेऊ. सकाळ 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 सहा साडेसहाचा टायमिंग झाला आता. तर चला आता मस्तपैकी पीठ मळती. त्याला जायचंय आठ वाजता ड्युटीला रोहनला. तर आठ वाजेपर्यंत मला सगळं उरकायचंय पटापटा पटापटा. चला आता घेते पीठ मळून ना, गुस्से मार पीठ. चला हो का मस्तपैकी गुस्से मार पीठ आपलं तयार झालेलं आहे. हां, गुस्से मारू मारू. आणि आता मी बनवते रोट्या. आणि आपली भेंडी तर लागलेलीच आहे व्हायला. आता जरा काही उघडून थोडंसं बघू.
वा, व्हायला लागले मस्तपैकी. तर होऊ द्या. चला आता पोरं काय करतात ते बघू द्या मला. पीठ मळले, लय गरम व्हायला लागले लय. हा हो का, ते एक रात्र पाळी करून आलंय एक. हो का, गुड मॉर्निंग कर दे, हाय कर दे, शुभ सकाळ कर दे कुस्त.
मॉर्निंग सगळ्याला.
ड्युटीला जायचंय ना, कामाला जायचंय ना?
हा.
हा. आणि ह्या का इकडे रात्र पाळी करून आले.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग आहे, शुभ सकाळ.
आ.
आता रात्र पाळी करून आलोय म्हणाव.
हा, डोळे लाल झाल्या.
डोळे लाल झाले ते काय, आता जेवण करूनच झोपल ते सुद्धा.
हम्म.
आणि ह्यो जाणार कामाला तेव्हा त्याला <laughs> तर चला आता मस्तपैकी बनवू आपण रोट्या. तर चला आता अशा प्रकारे आपल्या रोट्या चालू झालेल्या आहेत. झाल्यात म्हणजे काय केल्याच. सकाळ सकाळ आता पोरं नाश्ता करतील आणि डबा घेऊन जाईल रोहन, दिवस पाळी ना त्याची, त्याच्यामुळं. आणि ऋषी आहे त्याची रात्रपाळी, तर तो खाऊन पिऊन आपला मस्तपैकी झोपन. तर हा असा स्वयंपाक झालेला आहे सकाळी सकाळ, भेंडीची भाजी मस्तपैकी आणि रोट्या. हा का, हे हा का, अशा चालू आहेत बघा बनवायच्या. बघा कामच काम असते, लय काम आहेत. सकाळ सकाळ एवढं आवरलं ना की मग दुसरी कामं काय, धुणं भांडी झाडून फरशी, आंघोळ्या पांघोळ्या. आणि मग तिथून पुढचं काम म्हणलं तर तुम्हाला सांगू का, तिथून पुढची कामं पण त्याच्या आधी हो का चहा, या सगळ्यांनी चहा प्यायला. हा का, सकाळ सकाळ लेडीजची कामं लय असतात. हा हा, खरंच लेडीजला सल्यूट आहे, लय कामं असतात लेडीजला सकाळ सकाळ. ते हा अशी कामं करावं लागतात आहे का. तर चाललंय आता चहा, भेंडी आणि ह्या का ह्या रोट्या. आता ते मंदिरात थोडंसं कमी कर बाळा, अर्धा कर अजून, तुला ठेवता पण नाही ते जमत नाही का. आणि ह्या का इथं भेंडी, अगदी भेंडी बघा कशी झाली, भेंडी मसाला आहे बरं का हा. हम्म, हा का, तर आजचा स्वयंपाक हा आहे. आणि ह्या काय रोट्या झाल्यात. आता हे जेवण रोहन सकाळ सकाळ नाश्ता करून डबा घेऊन जाईल आणि ते पण नाश्ता करून आणि झोपल आता, कारण त्याची रात्रपाळी मोठ्याची आणि बारक्याची दिवसपाळी. ह्या का ज्योतबत्ती पण झालेली आहे मस्तपैकी, भोग पण लागलाय आपला सात वाजताच मंदिरात. आता ही नाश्ता करतील पोर, आणि तुम्ही पण या चहा प्यायला, नाश्ता करायला भेंडी रोटीचा. तर चला असा प्रकारे हा व्हिडिओ होता, कसा वाटला ते पण सांगा.
तर चला, सकाळी तर तुम्हाला दाखवलेलेच आहे भेंडी मसाला. हे बघा, हे आहे, ह्याला म्हणतात भेंडी मसाल्यातली. हे बघा, तर अशी भेंडीची भाजी बनवलेली आहे छानपैकी, अगदी मस्त लागते खाताने सुद्धा. हां, ह्याच्यात नाही तर काय शेंगदाणे नाही काय दुसरे मसाले, फक्त कांदा जास्त टाकायचा. सकाळी तुम्हाला दाखवली रेसिपी. हां, आणि संगच दहीसुद्धा आहे आणि संगच आपल्या घी लावून रोट्या. तर आजचं ताट आहे बघा असं आहे. हे ताट आहे बघा, रिशूला देते जेवायला. आता माझं काम चालू आहे बरं का. अजून काही काम आवरलेलं नाही, माझं लय काम असतं. तर चला आता रिशूला जेवाय देते. सकाळी भोग भोग लावला होता आपण हे बघा असं मंदिरात, मंदिराचं पहिलं असतं. हे का कपडे लय काम. ह्या का आता हे कपडे आवरलेत बरं का, धुवून झाल्यात सगळी. तर ह्या का असं जेवण आहे. आणि त्या का ते त्या का ते झोपेतून उठले आता, रात्र पाळायला जातोय.
हाय.
रेशम काय चाललंय? झाले का झाली का झोप तुझी?
जेवण आहे. हा.
हाय, तर हे रेशीला जेवायला देते आता. ते जेवण करून परत झोपल, कारण त्याची रात्रपाळी आहे. तुम्हाला माहिती आहे ना, संध्याकाळी रोहन दिसतो, ऋषी नसतो, कारण ऋषी आता रात्रपाळीला जातोय, त्याच्यामुळं. जेवाय बोल.
हाय, या जेवायला सगळेजण.
कसे आहेत तुम्ही?
कसे आहेत तुम्ही?
हां बस चांग भलं म्हणते, कसे आहेत तुम्ही?
चांगलं होतं.
चांग भलं. अरे वा, नवीन काहीतरी ऋषीकडनं शिकायला मिळतंय. म्हणते हाय, कसे आहेत तुम्ही? चांग भलं. बरं बाबा, चला चालले आता. आणि मला सांगते, भेंडी मसाला भेंडी बनवली आहे, ती कशी झाली आहे ना ते सांग बाळा. अगदी चांगली चव घेऊन सांगा, तसं नाही.
एक नंबर.
हॅ, टेस्ट बढिया आहे. दही पण चांगलं असेल ना, आंबट नाही ना जास्त? छान आहे.
हम्म.
चला.